मच्छर कान गोंग गोंग करते.
बोला मित्रांनो, झालं का जेवण?
आता मला काय माहित?
काय चाललं काय नाही सांगा.
मग आमच्याकडून नेलं डबल आमच्याकडे यायचंच नाही पाहायचं ते.
जेवण झालं का?
म्हणला का बायको तुझी त्याची दिलेत का नाही म्हणून का मी नेऊन देऊ?
मी घरीच बोललो.
काय बोल विचारलं का मध्ये येऊन म्हणला का एखाद्या दिवशी तू?
अय महेश इकडे. बोला, झालं का जेवण?
आता शाफाला विचार. मग हरी कंपनी का तूर का चालली. मी वावरात 4 वाजता.
बोला, काय चाललं काय नाही सांगा.
पैसे काढी पण मी
जेवण गिवण झालं का?
म्हणून तुझ्याकडून एकाच मिनिटात पैसे, तुझ्याकडून पैसे काढायला काय
बोला मित्रांनो, जेवण झालं का?
करतो आम्ही
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
एकाच मिनिटात पैसे
<clears throat> बोला, काय चाललं काय नाही सांगा.
एकाच मिनिटात पैसे.
काय चाललं काय नाही मित्रांनो, कमेंट करत राहा. जेवण झालं का सांगा.
काय नाव सांगा.
तू अरे ते आहे का चांगल्या माणसाचं तरी नाव सांगावं तो की बा यायच्या कोण आणले म्हणून. तू नाव सांगायला अरे त्यावेळेस तो पुढं ती द्यायला लागली.
बोला <clears throat> मित्रांनो, बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा.
काय गप्पा
जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला,
आता अर्धी त्याला कटतीत ना कमी होते ना.
जेवण झालं का?
मग नाही बापा, हे सामान वापस घेऊन टाका पण 100 पण मग नाही मी त्याच्या कोणी वीस आणलं.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. जेवण गिवण झालं का मित्रांनो?
लवकर फोन मारतात.
लाईक करा सर्वांनी. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला.
शावकारने आमचे गेले, शावकार पैसे देते.
लाईक करा सर्वांनी. जेवण झालं का सांगा.
सायकलवर घरी गेले.
बोला <clears throat> मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
ते सामान वापस घे बापा, हे 100.
लाईक करा सर्वांनी.
आमचं ते गेलं का मग आमची आमची पुढं कधी भेट आमचा काय नाही राहणार.
काय चाललं काय नाही
पडणार ते.
तुला देणार तुझ्यावाले देणार तुझी बायको.
बोला. <clears throat> शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला.
केलं जाय ना
नाही नाही
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
कोणाचे
खरंच नाही नाही
लाईक करा.
तुझ्याकडे मी आला असतो का आता माझ्याकडे ते पैसे मी आला असतो.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण गिवण झालं का? कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
येते. तू काय एका
काय चाललं काय नाही सांगा.
दुसरा मिनिट लागणार.
<clears throat> जेवण झाले का सगळ्यांचं मित्रांनो?
मला ते नाही
बोला,
हे
काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण गिवण झालं का सांगा. चाललं काय नाही <clears throat> बोला. <clears throat> बोला मित्रांनो, सगळ्यांचे जेवण झाले का?
नेमकंच.
बोला. वरती 18 जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं असेल तर सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, <clears throat> काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला, काय चाललं काय नाही सांगा. बरं चाललं ना? करत राहा. हे बघा कसं आमचं इकडे. हे बघा मित्रांनो, लाईक करा सर्वांनी. जेवण झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, कळवा. बोला. हे बघा आमचे छोटे भाऊ फोनवर बोलायला लागले कोणाला तरी. बोला. वरती 12 जण आलेले. बघा कसे हसायला लागला आमचा छोटा भाऊ आहे.
ऐक ना. अरे काही कंटेंट भेटते ते दाखव माझं.
बोला. बोला मित्रांनो. पहा आमचा छोटा भाऊ कसा बोलायला लागला फोनवर.
युट्यूबवर आहे, टाकून पहा. आमच्या गावाचा ब्लॉगर आहे आपला मोठा भाऊ योगेश नागरे म्हणून.
ते पहा कसा लाजायला लागला.
योगेश नागरे.
पहा उठून चालला लगे.
आमच्या भावाचं युट्यूबवर चॅनल सबस्क्राईब कर त्याला. आपला आज व्हिडिओ आपण आलो आज व्हिडिओ.
बोला मित्रांनो. हा, थांब ना.
जाऊ दे, झोपू दे मला.
इतक्या लवकर का? अरे झोपत असतात का? बोला. वरती 5 जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. <clears throat> बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. <clears throat> जेवण घेऊन झाले का सांगा मित्रांनो. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा.
नंबर.
बोला.
नंबर
अय महेश, तू इथंच आहे ना? हां, इकडे 3 मिनटं थांब फक्त.
97 64 13.
बोला.
बोला बोला का बोला.
नाही,
दगडाबाई नागरे.
मी बोलतो जवळ.
तू बोलतो.
म्हणजे दगडाबाई नागरे टाकू का दगडाबाई भिकारी नागरे टाकू?
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, न्यू वन ॲड गाडी घेतलेली आहे योगेश भुनागरे यांनी.
सांगितलं महाराज तुम्हाला.
योगेश भुनागरे यांनी नवीनच गाडी घेतलेली आहे.
दोन नाव आहे दोन भिकारी नागरे आलं.
बाथरूमला गेला तो.
30 10 30 तर 1 31 ना.
बघू शकता तुम्ही, नवीनच मॅट घेतलेला आहे आपण. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आमचं गाव बघू शकता मित्रांनो.
काय बरं आले का?
तर बघू शकता मित्रांनो, योगेश भाऊ आलेले इकडून आता. की आज घरी ना तीन.
आताच नको करू, आताच नको करू. ओ एक इकडे पाहिजे फोन महेश,
मी करतो, नंबर आहे माझ्याकडे.
लाव त्याला फोन. बोला मित्रांनो.
तीन जण आहे.
कमी जास्त होत चालते महेश त्याच्या.
आहे ना तीन.
हो सांगितलं लावा ना.
काय सांगायचं?
त्याला इकडे पाहिजे, मी बोलतो.
किती
91 आठवून टाक ना. बोला मित्रांनो, काय चाललं? जेवण गिवण झाले का? आमचे मोठे बंधू कुठे? आमदार इथं पैसे रमेश, तो किती आवाज दिला रे?
गाडी दाखव ना त्याच्यात, गाडी दाखव लाईव्ह मध्ये गाडी दाखव.
कुठे गाडी?
ही काय गाडी दाखव ना, घेतली म्हणा नवीन न्यू वन ॲड म्हणा.
हे काय गाडी? इथं पैसे कमी कमी जास्त कमी जास्त होत चालतं, काय वाटत नाही ना.
तीन जण.
काय चाललं काही नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. हो.
कुठं काय?
काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो.
इथं काम आहे ना, तिकडं काय काम आहे? इथं काम आहे.
लाईक करा सर्वांनी.
नाही, इथं काम आहे. इथं होतं ना काम तिकडं.
तिकडे चालला काय महेश? येतो तिकडे मी बी कदा थांब. बोला मित्रांनो, काय चाललंय? हे बघा, आपण आता ह्या घरी जाऊया थोडीफार. आमच्या इथे फरशी बसवणारे माणसं आलेले ते तुम्हाला दाखवतो आम्ही तुम्हाला.
त्याला वाटलं हे तिकडे
हे बघा, आपण आता चाललो इथे.
मेरा काम बंद झालं. ऐसी बात हो गई थी.
बोला मित्रांनो.
क्या कहते?
दाखवतो ना घर.
हे आपलं घर बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
घर दाखवतो ना.
हा, खाली बरं बरं.
बोला सर्वांनी.
आता कशाला ते नाव ते?
कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हे असे ते काम करते मित्रांनो.
कडापे बसवले आहेत बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हे असे कडापे कडापे बसवलेले असे. हे बघा कसे हे केलेले.
मिस्त्री दाखवतात हे असे मिस्त्री.
नको ते नको मिस्त्री. हे काय मिस्त्री इथंच आहे ना?
आप देख सकते हो ये मिस्त्री, इन्होंने एक दिन में सबका सब खिड़कियां बस बैठा दिया हमारे.
तू बोलतो कसं कसं? बोला मित्रांनो.
माइक चालू करो.
हा, केला ना चालू आता. काही सांग, बोला ना, मुलाखत घे ना. कसं पडतं काय पडतं, मग आपण द्यायचे संघ हे करू ना आपण थोडं.
कितने दिन लगे तुमको ये बनाने में? हाँ, एक दिन में आप देख सकते हो दोस्तों, ये मिस्त्री हमारे जलगोरा जैसे इधर आए हमारे गांव में 50 किलोमीटर दूर.
असं इकडं अंधार येतो अंधार. हा.
इन्होंने एक ही दिन में पूरे हमारे घर के जो खिड़कियां हैं उनका सभी का ये फर्शी का काम कर दिया, आप देख सकते हो. आपको हम थोड़ी देर में मिस्त्री दिखाएंगे हमारे यहाँ. ये देख रहे हैं, ये आ रहे हैं जलगोरा जैसे स्पेशल बुलाया हमने घर के काम के लिए उन्होंने.
ते सांगायचं चॅनलचं सांग ते म्हणजे.
हमारा चैनल यूट्यूब पर योगेश नागरे बोल के इनका चैनल है.
आप देख सकते हो, लाइव है.
लाइव देखता हूँ.
अब तुमको फोन आएंगे, तुम्हारा नंबर डाल देंगे हम.
तुम्हारा नंबर लगा. खाना खा रहा है. बोला.
हाथी किधर गया तुम्हारा? हाथी नहीं किधर?
अरे साथी दिली है.
बसणार आहे, काय करतो घरी?
फोन
असं आहे का? बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
किती लोकांना की नाही ते लागते,
मोठा काम हो.
कारण की आपण त्याचा अगोदर का नाही?
पुढे टाकली का तिथं?
आहे.
हा.
हा.
कशी कशी चालू लागते.